मुंबईच्या झिंगल बेल प्रोडक्शन निर्मित नेट सेट बोंबला ही मराठी वेब सिरीज लवकरच प्रदर्शित होणार असल्याचे काल सातपूर येथील आयबीस हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सांगण्यात आले आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबात रोजच्या जगण्यात अन्न, वस्त्र, निवारा बरोबरच आता मोबाईल हा महत्त्वाचा झालेला आहे. यातच अर्जंट लेडीज टेलर असलेले परशुराम दंडवते यांच्या घरी आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार असतो. त्यातच ऐन लॉकडाऊनमध्ये रोज दीड जीबी नेट डाटा ऐवजी यापुढे दर महिन्याला फक्त एक जीबी डाटा मिळेल असा मोबाईलवर मेसेज येतो आणि या कुटुंबाचा संपूर्ण जीवनक्रम कसा बदलतो, यातून या कुटुंबाची उडालेली धांदल म्हणजेच अशा धमाल विनोदी कथेचे सातपूरमध्ये शूटिंग झाल्याचे या टीमने सांगितले. या प्रसंगी निर्मात्या विजयलक्ष्मी नायर, विनोद प्रजापती, अभिषेक आमीन, दिनेश निर्मळ आदीसह मुख्य भूमिकेत नाशिकचे भगवान पाचोरे आदी कलावंत उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.